नमस्कार. मराठीसह हिंदी मालिका विश्वात स्वतःची वेगळी ओळख निर्माण करणाऱ्या अभिनेत्रींपैकी एक म्हणजेच abhidnya bhave. कधी नायिका तर कधी खलनायिकेच्या भूमिकेत झळकलेल्या अभिज्ञाने आपल्या अभिनयाने प्रेक्षकांच्या मनात अढळ स्थान निर्माण केलं आहे. तुला पाहते रेमधील मायरा असो किंवा तू तेव्हा तशी मालिकेतील पुष्पवल्ली असो, तिच्या या भूमिका अजूनही प्रेक्षकांच्या स्मरणात आहेत. अशा या हरहुन्नरी अभिनेत्रीने नुकतीच आजीसाठी एक खास पोस्ट शेअर केली आहे. अभिनेत्री अभिज्ञा भावेच्या आजीचं निधन होऊन आज वर्ष पूर्ण झाली आहेत. या निमित्ताने अभिज्ञाने आजीची साडी नेसली आहे. त्याचे फोटो शेअर करत आजीच्या आठवणींना उजाळा दिला आहे. अभिज्ञाने आजीच्या आठवणीत लिहिलं, वर्षभरानंतरही तू स्मरणात आहेस, ही आनंददायी बाब आहे. या जगात तुला सर्वात जास्त जे आवडतं ते परिधान केलं. तुझी आवडती साडी. आनंददायी आठवणीसाठी तुझे आभार. तुझ्यावर कायम प्रेम करेन. आमच्यावर कायम लक्ष राहू दे प्रमिला, असे म्हणत आजीच्या आठवणीत ती भावूक झाली आहे. अभिज्ञाच्या या पोस्टवर कलाकार मंडळीसह तिच्या चाहत्यांनी भरभरून प्रतिक्रिया दिल्या आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला abhidnya bhave ही अभिनेत्री आवडते का? कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.